त्या उघाट्याचा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जग देऊन तो मी देऊन लागली का त्याला <laughs> नोकरी माझ्या भोडकी गावातील माझे वडीलधारी असतील तरुण असतील देव धर्म मानणारा आम्हाला फोर्टी गाव आहे मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे अरे ह्या काँग्रेसवाड्यांनी आपल्या देवाची आपल्या रामाची हे टिंगल टवाई करायची हे मंदिर कधी बांधणार हे कसे बांधणार आम्ही पण बघू अरे तुमच्या डोळ्यास देशाचा उरट पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीने ओम व्यव मंदिर या देशामध्ये बांधून दाखवलं त्या हजारो दालदैवांनी ज्यांनी आपल्या आयुष्य या राम मंदिराचं अर्पण केलं ते फक्त त्या दिवशी माझ्या रामाची मूर्ती जेव्हा त्या मंदिरामध्ये दिसली आपल्या डोळ्यामध्ये जो आश्रू आला तो आश्रू तुम्ही सात तारखेला मतदान करताना तुम्ही विसरू नका आपल्या अंगावर जो शहा येतो हे आपल्या आत्मीयतेचा आपल्या धर्माचा आपल्या संस्कृतीचा विषय हा निवडून आलेला उमेदवार माझा माझी खासदार हा आपल्या देवाची टिंबळ करतो धर्माची टिंबल करतो तुम्ही बघा त्याचं भाषण त्या उघाट्याचा त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला नोकरी <laughs> माझ्या धर्माबद्दल देवाबद्दल बोलू नको तुला जे राहुल गांधीचं ुद्रेगिरी करायची आहे त्याची नोकरी करायची आहे तिथं धावकर हा धाराशिव जिल्हा हे तुळजापूर तालुका आणि हे होरटी गाव हे नरेंद्र नरेंद्रभाई मोदी आणि हिंदू धर्माला मानणारं गाव आहे मिलिंदी पाटील साहेब आज व्यासपीठावर एक मला साहेबांना विचारायचंय साहेब हा विरोधी उमेदवार मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने निवडून आला का नाही आला मोदीची कृपा झाली नाही नाही साहेब असं नाही त्यांचं आता म्हणणं आहे की कोण मोदी <laughs> मी तर एवढा वर्ल्ड फेमस आहे त्या डोनाल्ड ट्रम्पला पण मी माफे टाकेल अरे <laughs> तुमची लायकी काय सकाळी तुझा तोंड आरशामध्ये बघ आणि स्वतः तोंडात आरशात बघून सांग की मी मोदींमुळे निवडून नाही आलो अरे ज्या पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस ला तुला निवडून पाठवलं लोकसभेमध्ये जाऊन ह्यांचं पहिलं भाषण काय साहेब मी निवडून आलो मोदींमुळे आणि आज त्या मोदीजींची टिंगळ टवाली दाखवतोय आज म्हणतोय मोदीजींमुळे मी नाही निवडून आलो मग तुझं तोंड बघून लोकांनी मतदान केलं